नमस्कार, मी Sheetal Mohod News Q R T सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राची रक्तवाहिनी समजल्या जाणाऱ्या लालपरीच्या सेवकांची व्यथा संपण्याचं नाव घेत नाहीये. गेल्या दशकभरापासून लालपरीच्या सेवकांच्या वेतनाचा प्रश्न शासन प्रशासन दरबारी गांभीर्याने न घेतल्यामुळे लालपरीच्या सेवकांना त्यांच्या न्याय मागण्यासाठी वेळोवेळी आंदोलन व निदर्शनाचे हत्यार उपसावे लागत आहे. राज्य शासनाच्या अंगीकृत उपक्रम म्हणून महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ हे अत्यंत सेवाभावी वृत्तीने गेली अनेक वर्ष राज्यातील वाडी वस्ती व खेड्यापाड्यांना जोडण्याचं काम करत आहे. ही सेवा देत असताना सामाजिक दुर्बल घटकांना आवश्यक त्या सोयी सवलती उपलब्ध करून देताना लालपरीचे सेवक मात्र न्याय हक्कापासून वंचित राहत असल्याची बाब अत्यंत खेदजनक आहे. आणि म्हणूनच राज्यातील लाखभर लालपरीच्या सेवकांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी एस टी महामंडळातील बहुतांश संघटना एकत्रित येत दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलन करीत आहेत.
विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना. नऊ तारखेपासून आमच्या होणाऱ्या राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा आजचा पहिला टप्पा म्हणून आम्ही अमरावती विभागात घंटानाद आंदोलन इथं केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या मागण्या प्रलंबित आहे. त्यात प्रामुख्याने सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावे आमची प्रमुख मागणी आहे. आणि अनेक वेळा आम्हाला फक्त आश्वासनं दिली जातात, परंतु त्याची कृती कुठे केली जात नाही. आणि एस टी कामगार ऊन वारा पाऊस कोण कोणाची तमा न बाळगता रात्रंदिवस काम करणारा एस टी कामगार आणि हाच एस टी कामगार गेल्या अनेक दिवसापासून आपल्या हक्कापासून हक्कापासून वंचित ठेवल्या जात आहे. किंवा आमच्या ज्या रास्त मागण्या आहे, आमची काही मागणी वेगळी नाही, रास्त मागणी आमची की आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे.
याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातून घंटानाद व महाआरतीच्या माध्यमातून कामगार आपला रोष शासनाप्रती व्यक्त करीत आहे.
आणि ही
आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी राज्यभरातून आजी माजी लोकप्रतिनिधींना कामगारांच्या आर्थिक व इतर मागण्यांची पूर्तता शासनातर्फे करण्यासाठी निवेदने दिली जात आहेत. आज अमरावती विभागातून संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून विविध आगारात घंटानाद व महाआरतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी संयुक्त कृती समितीतील मोहित देशमुख, अस्लम खान, बाळासाहेब राणे, दिनेश शेळके, राजेंद्र माहोरे, मोह उके, शैलेश विश्वकर्मा, नौशाद बेग, जयसिंग चव्हाण व महिला प्रतिनिधी चंचल कोठार, बबिता सोनुने, कुमारी नेवारे, अवचार, शीतल मोहोळ यासह सर्व संघटनाचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे लालपरीच्या सेवकांना वेतन मिळावे या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी घोषणाबाजी करण्यात आली. राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून डेपो डेपोतून मोठ्या प्रमाणावर कामगारात असंतोष जागृत होत आहे.
याचबरोबर हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यासह क्यू आर टीच्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.